नमस्कार मंडळी, Rutuja's Recipesमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चिकनची रस्सा भाजी. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण ही रस्सा भाजी बनवणार आहोत. तर वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर इथे सर्वात अगोदर मी चिकन घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि सुरुवातीला इथे सर्वात अगोदर मी गरजेनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे चिकनमध्ये. तर सर्वात अगोदर इथे मी चिकन आळणी शिजवून घेणार आहे आणि त्यानंतर मी रस्सा भाजी बनवणार आहे. तर इथे मी मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी एक चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेटसाठी ठेवायचं आहे आपल्याला. तर सुरुवातीला मी तुम्हाला इथे सांगताना भाजी ही पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे असं सांगितलेलं आहे. फक्त एकच गोष्ट इथे मी पारंपरिक पद्धतीने केलेली नाही आहे, जो की मी मसाला हा पाट्यावर न वाटता मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. तर तुम्हाला वाटेल असं का, तर वेळेचा अभाव असल्यामुळे मला वाटण हे मिक्सरमध्ये वाटायला लागतं. तर इथे चिकनला हळद आणि मीठ लावून झालेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर इथे मी एका गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये अगदी एक पळी चमचा मी घेतलेला आहे. जास्त तेल मी वापरणार नाही आहे, अगदी एकच पळी मी इथे घेतलेली आहे. आणि सर्वात अगोदर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अगदी छोटा कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि तो इथे तेलामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आणि कांदा हा व्यवस्थित छान परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. त्यानंतर इथे अगदी थोडंसं कढीपत्ता टाकून घेणार आहोत आपण. तर कांदा इथे शिजेपर्यंत दुसरीकडे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट करून घेऊया. तर सर्वात अगोदर इथे मी अद्रक बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर बऱ्यापैकी लसूण इथे मी घेतलेला आहे. आणि इथे मी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे धुवून. आणि आता मी अद्रक लसूण आणि कोथिंबीर याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. थोडंसं पाणी देखील इथे मी घेतलेलं आहे. तर या पद्धतीमध्ये मी अद्रक लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि कांदा थोडासा लालसर झालेला आहे. तर लगेच इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेलं अद्रक लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट मी इथे एक चमचा टाकून घेणार आहे. आता पेस्ट आणि कांदा हा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
तर कांदा अद्रक लसूण पेस्ट ही व्यवस्थित परतून झालेली आहे आणि आता मी जिथे दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं होतं चिकन, ज्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकून घेतलं होतं, तर ते मी या पातेल्यामध्ये टाकून घेणार आहे. अद्रक आणि लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट ही व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे, म्हणजेच की चिकनमध्ये व्यवस्थित पूर्णपणे मसाला हा लागलेला हवा आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. तर या पद्धतीमध्ये जेव्हा तुम्ही चिकन बनवता तेव्हा या पद्धतीमध्ये नक्की आळणी चिकन तुम्ही बनवून पहा, छान लागतं. आणि माझं लहान बाळ असल्यामुळे मी नेहमी या पद्धतीमध्ये थोडंसं आळणी त्याला काढून ठेवायला लागतं, म्हणून मी नेहमी या पद्धतीमध्ये असं आळणी चिकन बनवते. तर यामध्ये मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे, थंड पाणी मी वापरलेलं नाही आहे, गरम पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर गरम पाणी टाकायच्या अगोदर मी पाच मिनटं चिकन हे शिजवून घेतलं होतं झाकण ठेवून आणि त्यानंतर इथे मी पाणी ओतून आता चिकन हे शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता दुसरीकडे इथे मी एका गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि त्यावर मी थोडंसं तेल ओतून उभा चिरलेला कांदा हा मी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता आपल्याला भाजीसाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे, त्यामुळे मी सर्वात अगोदर इथे एक कांदा असा उभा कापून घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी लगेच थोडंसं ओलं खोबरं ही लगेच मी तव्यावर टाकून घेतलेलं आहे, थोडंसं तेल टाकून ते सुद्धा ब्राऊन कलर येईपर्यंत मी भाजून घेणार आहे. आता मी तुम्हाला ओलं खोबरं आणि सुकं खोबरं वापरल्यामुळे भाजीमध्ये काय फरक होतो ते मी सांगणार आहे. जेव्हा तुम्ही चिकनच्या भाजीमध्ये ओलं खोबरं वापरता किंवा सुकं खोबरं वापरता तर सुक्या खोबऱ्यामुळे होतं काय, भाजीमध्ये जास्त तेल उतरलं जातं सुक्या खोबऱ्याचं आणि ओलं खोबरं जेव्हा तुम्ही वापरताल तेव्हा थोडंसं भाजी ही तेल भाजीमध्ये कमी सुटलं जातं. तर हा फरक आहे ओलं खोबरं आणि सुकं खोबरं भाजीमध्ये वापरण्याचा. तर इथे मी तव्यावर परत एकदा तेल टाकून धने खसखस भाजून घेतलेली आहे आणि काढून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे तीन ते चार अशा लाल मिरच्या ज्या आहेत त्या भाजून घेणार आहे आणि अगदी थोड्याशा अशा मी ह्या मिरच्या भाजून घेणार आहे. होतं काय माहिती आहे का, जेव्हा तुम्ही नॉनव्हेज म्हणजे चिकन किंवा मटण याची भाजी बनवता तेव्हा चिकनला किंवा मटनला अगोदरच थोडीशी चरबी असते आणि त्यामुळे प्रत्येक भाजी आपण बनवताना नेहमी आळणी अगोदर चिकन शिजवून घेतो, मटण शिजवून घेतो आणि त्यामध्ये थोडंसं अगदी परत एकदा एक पळी चमचा तेल टाकावं लागतं आणि पुन्हा एकदा भाजी करताना सुद्धा आपण तेल वापरतो. तर होतं काय माहिती आहे का, अगदी भाजीमध्ये जास्त तेल पडलं जातं, जसं की आळणी करतानासुद्धा अगोदर टाकतो आणि नंतर आपण भाजी करतानासुद्धा टाकतो, त्यामुळे भाजी जास्त खूपच जास्त प्रमाणात तेल होतं. त्यामुळे मी नेहमी चिकन आणि मटण याची भाजी करताना मी तेल हे कमीच वापरते.
आणि इथे अगदी मी थोडंसं मगजबीसुद्धा भाजून घेतलेलं आहे. आणि आता मी सगळं हे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर काय काय घेतलं मी मसाल्यामध्ये, तर सर्वात अगोदर मी कांदा, खोबरं, धने, खसखस, मगजबी आणि लाल मिरच्या ह्या मी सगळं भाजून घेतलेलं आहे आणि हे मी सगळं मिक्सरला काढणार आहे. तर तुम्हाला मी सर्वात अगोदर दाखवलेलंच आहे, एका भांड्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची प पेस्ट मी सुरुवातीलाच करून घेतलेली आहे. तर आता सुरुवात करूया आपण चिकनची रस्सा भाजी बनवायला. तर इथे मी एका गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये फक्त मी दोन पळी तेल घेतलेलं आहे, फक्त दोन पळी तेल घेतलेलं आहे मी इथे. तर होतं काय माहिती आहे का, भरपूर तेल वापरल्यामुळे भाज्या छान तर दिसतात, छान तरीसुद्धा येते आणि अशा झणझणीत आणि चमचमीत अशा वाटतात आपल्याला nonveg भाज्या, चिकन मटन. पण मी इथे तुम्हाला दाखवणार आहे, अगदी मी तीन पळीच तेल घेतलेलं आहे पूर्ण भाजीला. जास्तीत जास्त सात ते आठ माणसं ही भाजी खातील एवढं मी ही भाजी बनवलेली आहे. तर फक्त मी तीन पळी तेल इथे मी घेतलेलं आहे. तर तुम्हाला शेवटी दिसेलच भाजीला तर्री कशी आलेली आहे ते. तर इथे मी तेल गरम झाल्यानंतर वाटलेला मसाला आणि वाटलेला अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट मी टाकून घेतलेली आहे आणि तेलामध्ये छान व्यवस्थित मसाला फ्राय करून घेणार आहे, छान भाजून घेणार आहे. तर आता तेल सुटेपर्यंत हा मसाला मी इथे गरम करून घेणार आहे. तर मसाला हा व्यवस्थित गरम झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय तेलसुद्धा सुटायला चालू झालेला आहे. नऊ ते दहा मिनटं मी व्यवस्थित मसाला तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आता मी मसाल्यांमध्ये काय घेतलेलं आहे तुम्हाला मी दाखवते. तर इथे मी हळद घेतलेली आहे, घरचं लाल तिखट घेतलेलं आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, घरगुती मसाला घेतलेला आहे आणि चिकन मसाला घेतलेला आहे मी. तर हे सगळे मसाले मी इथे भाजी बनवण्यासाठी घेतलेले आहेत. तर सगळे मसाले मी मसाल्यांमध्ये टाकून घेतलेले आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि पुन्हा एकदा टाकलेले मसाले मी या वाटणामध्ये छान परतून घेणार आहे. आणि दाखवलेले सगळे मसाल्याचे प्रमाण मी हे गरजेनुसार घेतलेले आहे. जसं की जर तुम्हाला भाजी जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही तिखटाचे प्रमाण वाढवा आणि जर भाजी तिखट नसेल तर अगदी एक ते दीड चमचा तिखट तुम्ही इथे वापरू शकता. तर मसाला हा छान व्यवस्थित परतून घेतलेला आहे. वाटणामध्ये टाकल्यानंतर कंटिन्यू मी मसाला खाली न लागावा म्हणून मी कंटिन्यू मसाला हा व्यवस्थित भाजत आहे. तर मसाला हा भाजून झालेला आहे आपला. आणि आता आपण दुसरीकडे जे चिकन आळणी केलं होतं, म्हणजेच की आळणी चिकन मी करायला ठेवलं होतं, ते मी यामध्ये आता टाकून घेणार आहे.
तर आता मी यामध्ये वेगळं पाणी काही ॲड करणार नाही, जे मी आळणी चिकन बनवलेलं आहे त्याचंच मी इथे सगळं पाणी यामध्ये टाकून घेणार आहे. तर याच्यामध्ये मी थंड किंवा गरम वेगळं पाणी असं कोणतंच ॲड करणार नाही आहे, एवढंच पाणी मी यामध्ये टाकून घेणार आहे. तर आता मी यामध्ये सगळं चिकन टाकून घेतलेलं आहे, सगळं आळणी चिकन यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ही भाजी जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनटं उकळून घ्यायची आहे, म्हणजेच की भाजीचा कड काढून घ्यायचा आहे. जर तुम्ही आळणी चिकन बनवत असताना चिकन हे जास्त शिजलेलं असेल तर तुम्हाला भाजीमध्ये जास्त शिजवण्याची काही गरज नाही आहे. जर तुम्ही आळणी चिकन हे जास्त शिजवले नसेल तर तुम्ही भाजीमध्ये चिकन हे व्यवस्थित शिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं कड काढून घेतला तरी चालेल. तर होतं काय, जेव्हा आपण भाजी जास्त उक म्हणजे जास्त गरम करतो, जास्त उकळी येऊन देतो भाजीला, तेव्हा होतं काय, तर भाजी जे म्हणजे चिकन आहे त्याचं ना जे मांस आहे ते पूर्ण गळून खाली कढईच्या तळाला जातं आणि सगळे हाडं अशी राहतात. त्यामुळे चिकन शिजवताना नेहमी लक्ष ठेवायचं की जास्त चिकन पण शिजवलेलं भाजीमध्ये चांगलं वाटत नाही, तर ही काळजी घ्यायची आहे. तर इथे मी आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता गॅसची फ्लेम मी वाढवणार आहे आणि दहा ते पंधरा मिनटं मी उकळी काढून घेणार आहे. तर भाजी ही उकळायला चालू झालेली आहे आणि अगदी थोडीशी कोथिंबीर पुन्हा एकदा मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि अगोदर पेस्टमध्ये मी थोडीशी वापरली होती. तर भाजी फायनली तयार झालेली आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, जर तुम्हाला मला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर भेट.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच छान रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.